करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं सुमारे नऊ कोटी रुपये खर्चाची विकास कामं सुरू आहेत. या कामांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आढावा घेतला. त्यामध्ये मनकर्णिका कुंडाचं काम मार्च अखेरपर्यंत आणि गरुड मंडपाचं काम जून अखेरपर्यंत पूर्ण झालंच पाहिजे अशी सक्त सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. याचबरोबर ठेकेदारानं कामाच्या ठिकाणी उपस्थित राहून कामांचा दर्जा आणि गुणवत्तेवर लक्ष ठेवावं असंही येडगे यांनी बजावलंय. श्री अंबाबाई मंदिरात सध्या मनकर्णिका कुंडाचं पुनरुज्जीवन आणि गरुड मंडपाचं नूतनीकरण सुरू आहे. तसंच श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून सरस्वती चित्रमंदिर समोर पार्किंग आणि भक्त निवासाचं काम सुरू आहे. या सर्व कामांचा आढावा शुक्रवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी घेतला. यावेळी देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, अभियंता सुयश पाटील, ठेकेदार चंदुलाल ओसवाल, दशरथ देसाई उपस्थित होते. यावेळी येडगे यांनी या सर्व कामात दर्जा आणि गुणवत्ता राखली पाहिजे असं सांगत सर्व काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करा अशी सूचना केली आहे. यामध्ये मनकर्णिका कुंडाचं काम मार्च अखेरपर्यंत आणि गरुड मंडपाचं काम जून अखेरपर्यंत पूर्ण करावं अशी सूचना त्यांनी केली आहे.